आज अ, इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये तुम्ही आलेले आहे. अक्षता राजू तोरणे या मुलीचा आज वाढदिवस आहे. आनंदाचं वातावरण आहे. कशा शुभेच्छा द्याल अक्षताला?
अ, सर्वप्रथम मी अक्षता तोरणे यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज खरंच अ, राजू तोरणे यांचं मी कौतुक करतो. त्याचं कारण असं आहे की लोक आज थाटामाटामध्ये, मोठे बँकवेटमध्ये, मोठ्या मोठ्या हॉलमध्ये आपला वाढदिवस साजरा करतात. त्यांनी त्यांच्या कन्या अक्षता तोरणे यांचा हॉस्पिटलमध्ये साजरा क त्यांनी केलेला आहे केक कापून. आणि आमचे मित्र अ, शंकर विडकर साहेब आहेत, देवेंद्र शेलेकर साहेब आहेत, असे अनेक या ठिकाणी अ, आमचे मित्रमंडळी आलेले आहेत. आज तुम्ही बघत असाल की या ठिकाणी जे टी बी पेशंट होते, जे रिकवर होत आहेत, रिकव्हरी झालेले आहेत, त्यांना त्यांनी आज अ, धान्याचं वाटप केलेलं आहे. फार मोठं अ, वाटप केलेलं आहे, म्हणजे चांगलं योगदान त्यांनी के- केलेलं आहे. त्यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. आणि आज चोवीसाव्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरोखर मनापासून धन्यवाद राजू तोरणे आणि त्यांच्या परिवार, ते कौतुक करण्यासारखे की आज त्यांनी एक अ, साध्या पद्धतीने आज हॉस्पिटलमध्ये साजरा करतात. म्हणजे फार आज ही युवा पिढी दिवसेंदिवस अ, अ, तुम्ही बघत असाल मोठ्या मोठ्या बँकवेटमध्ये जाणं वगैरे, बड्डे सेलिब्रेट करणं, शॅम्पेनच्या बाट बाटल्या फोडणं असे प्रकार होत जातात. पण ह्या युवा पिढीला खरोखर चांगला संदेश दिलेला आहे. मी त्यांना मनापासून कौतुक करतो आणि परत एकदा अक्षताला मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
तळागाळाच्या कार्यकर्त्यापर्यंत, समाजाच्या सर्व लोकांपर्यंत पोचणारं ही व्यक्तिमत्व आहे. त्याचीच कन्या अक्षता तोरणे हिचा आज वाढदिवस टी बी पेशंटला फळं वाटून साजरा होत आहे आणि ती I P S करते, परंतु ह्या तिच्या वाढदिवसाच्या निमित्त मी ती शुभेच्छा तिला देतो की तो आज आमच्या सर्व गणमान्यांच्या आणि रुग्णांच्या मनाच्या भावना मी व्यक्त करतो की तो आजच I P S झाली, जरी शासकीय नसेल तरी पण आमच्या रुग्णाच्या आणि आमच्या मनाची एक इच्छा कशी शक्ती, इच्छाशक्ती कशी असेल ती तू दाखवून दिली. आणि वहिनीसाहेब पण आहेत आमच्या मायरा, राजूची नेहमी कार्याची शाली ती घरात लहानपणापासून बघत आलेले आहे. पण अक्षता, तुला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा, कारण तुझ्या वाढदिवसाला माझे जवळचे मित्र संदीपजी राणेसाहेब, देवेंद्रजी शेलेकर साहेब, आमचे शेळके, अरे अजूनही अनेक सर्व वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. आम्ही तुला आमच्या मनापासून, संदीप सावंत आहे शाखाप्रमुख, आम्ही मनापासून आमच्या शुभेच्छा सर्वांच्या तुझ्यासोबत आहे आणि ही तू कार्य केलं आहे ह्या रुग्णांच्या बी शुभेच्छा तुला भेटल्या असं आज आम्ही करतो.
अ, युवा अध्यक्ष राजू तोरणे आर पी आयचे, त्यांच्या मुलीचा आज वाढदिवस आहे, अक्षताचा वाढदिवस आहे आणि या ठिकाणी इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये साजरा केला जातो. कसा अक्षताला शुभेच्छा देतो?
असं आहे का राजू तोरणे आमचा आर पी आयचा युवा अध्यक्ष आहे, त्यामुळे सर्व समाजातून तळागाळातून कार्य करतो आणि त्यांची मुलगी पण समाजात जास्त काम करतो. आणि आज एवढा त्यांचा वाढदिवस वाढदिवस एवढा उत्साहात होतो, कारण आजपर्यंत मी बघितलं नाही टी बी पेशंटला कोणी अनाज वाटणार. सहा महिन्यासाठी त्यांनी दत्तक घेतलं, सहा महिने अनाज वाटणार आणि काही पेशंटला फ्रूट वाटणार. याच्यापेक्षा दुसरा साजरा दिवस होऊ शकत नाही, कारण असाच बाकी वाढदिवस आपण बघतो फटाके आणि केक आणि हॉलमध्ये जेवण, त्यापेक्षा असा वाढदिवस लोकांमध्ये एक चांगला संदेश जाणार, लोकांनाही जाणार का युवा पिढीला आणि सर्वांनाही वाटणार का नाही आपण पण हॉस्पिटलमध्ये टी बी पेशंट किंवा पेशंटला धान्य धान्य वाटून फ्रूट वाटून असाच वाढदिवस चांगला साजरा करावा. आणि मी माझ्या परिवारातर्फे व रिपब्लिकन पक्षातर्फे अक्ष अक्षताला माझ्यातर्फे मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तसेच ज्यांचे कार्य चांगलं आहे तसेच आमचे राजू तोरणे याला पण मी शुभेच्छा देतो. आणि आमची ताई सोबत आली, आमच्या माझ्या हॉकर्स समितीमध्ये आहे, त्यांना पण मी शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.
सर्वे काका आल्याबद्दल वेळात वेळ काढून धन्यवाद. आणि विरकर काका आणि शैलेकर काका आमच्या वाईट काळात असतातच आमच्यासोबत आणि त्यांचे आशीर्वाद माझ्यावर आहेतच. धन्यवाद.
भाई, क्षय क्षयरोग मुक्त भारत असं अभियान चालवलं जातं आणि त्या अभियानाच्या माध्यमातून मीरा भाईंदर शहरामध्ये दीड हजार क्षयरोग असणारे लोक आहेत, त्याच्यामध्ये गरीब लोक आहेत साडेसहाशे, त्यांनाही या ठिकाणी मदत झाली पाहिजे म्हणून मीरा भाईंदर शहरातील जनतेला काय अपील करू इच्छिता?
मी या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की मीरा भाईंदरमध्ये दीड हजार टी बी पेशंट आहेत आणि टी बी पेशंट आज बरे होत आहेत. अतिशय चांगल्या प्रकारची मोहीम सन्माननीय आपले पंतप्रधान मोदी साहेबांनी काढलेली आहे. आणि त्याचबरोबर मीरा भाईंदरमध्ये जे रुग्ण आहेत काही आर्थिक कमजोर आहेत किंवा त्यांना एक खरोखर म्हणजे गरज आहे आज मदतीची, त्यामुळे राजू तोरणे साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारचं आज त्यांना धान्य द्यायचं क ठरवलेलं आहे. तर मी तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की जे टी बी पेशंट असतील आणि खरोखर त्यांना गरज असेल आपल्या धान्याची वगैरे काय मदत असेल, आज त्यांना धान्य वाटत आहेत, तेल वाटत आहेत, असे अनेक धान्य ते वाटत आहेत. तर मला वाटतं त्याचा जे गरीब घराण्यातले असतील त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा आणि त्याचा लाभ घ्यावा. आज तुम्ही बघत असाल आज सर्वात मोठं श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान आहे. तर अन्नदानच्या माध्यमातून आज त्यांच्या मुलीचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने त्यांनी गेले आज पुढचे सहा महिने धान्य देण्याचं ठरवलेलं आहे. तर मला वाटतं त्याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा आणि खरोखरच आता असा उप उपक्रम त्यांनी राबवला, त्यांचा मी मनापासून धन्यवाद मानतो.
त्या बाजूला.